मागे थांबू.
नाही, काय अडचण नाही, बस.
चालू द्या, मी येतो जरा पोराला.
नाही नाही, बसा बसा, काय अडचण नाही. या सर, आलो नाही. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे वाटलं. आवाज येतोय का? आवाज बघा बरं, लाईव्ह चालू झाला का बघा. चालू झालं का काय येतं दाखवते बघा बरं लाईव्ह एकदा. माझ्याजवळ असंच थांबलं एकाच ठिकाणी.
तुम्ही थोडं रेंज मध्ये बसा सर.
येतोय आवाज ना? थांबून नाही ना? चला, लिंक व्हायरल करा फटाफट फटाफट. इथलं दृश्य तुम्ही बघा आंदोलन स्थळी.
ते ना ते लाईट लोक केलं ना, मग खाली.
आमचं इंटरव्ह्यू झालंय आता, आम्ही येतोय. ओके नदाफ, नदाफ, हा अच्छा अच्छा, नदाफ मॅडम, या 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 या. हा ओके ओके, तुम्ही गेलतात बरोबर.
ग्रुपवर कोण कोण आहे?
बघा मित्रांनो, हे तुम्हाला दृश्य दिसते का इकडे रस्त्यावरचं, फुटपाथवर ज्या ठिकाणी पाऊस सुरू आहे, दिसते का तिकडं सगळं? हो हो, तेच म्हणतोय, स्टॉप झाले ते.
व्हिडिओ स्टॉप झाला.
हो ना, हो ना, हो ना.
तर ते आवाज प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे ते
हा, थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. येतो का आता आवाज? बरं, मी एक काम करतो, अं, मला वाटतं नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, मी पुन्हा जॉईन करतो. मला वाटतं थांबावं लागेल बहुतेक. हा लाईव्ह स्ट्रीम
नाही, येतोय सर, येतोय सर.
येतो येतो सर,
नका नका.
येते ना?
येते.
नाही, व्हिडिओ थांबलाय ना, व्हिडिओ दिसत नाही.
व्हिडिओ थांबले तरी आवाज नाही ना व्हिडिओ.
व्हिडिओ थांबलाय, मी ज- नंतर जॉईन करा लगेच. स्क्रीन थांबली, स्क्रीन थांबली, लगेच जॉईन करा. नेटवर्क
फोन नाही थांबला.
नाही, बॅग दिसत नाही ना काही.
स्क्रीन थांबली. व्हिडिओ थांबलाय, आवाज येतोय.
लगेच जॉईन करा, एक दोन मिनिटाच्या मध्ये चालू करतो मी, थांबवतो याला.